जागृतीच्या तनिष्का चिकुर्डेचे राज्यस्तरीय निबंध स्पर्धेत यश. “अंधश्रद्धेने समाज पोखरला जातोय” विषयावर प्रभावी लेखन. चषक, प्रमाणपत्र आणि एक हजार रुपयांचं पारितोषिक.
स्वातंत्र्य सैनिका कुसुमताई नारळकर यांच्या जन्मशताब्दी वर्षनिमित्त सुमतीबाई गोरे ट्रस्ट पुणे आणि ना ग नारळकर फाउंडेशन यांच्या वतीनं आयोजित राज्यस्तरीय निबंध लेखन स्पर्धेत गडहिंग्लज शहरातील जागृती हायस्कूलची विद्यार्थिनी तनिष्का दिनेश चिकुर्डे हिने सातवी ते दहावी गटातून द्वितीय क्रमांक पटकावला. या स्पर्धेसाठी तिने अंधश्रद्धेने समाज पोखरला जातो या विषयावर पंधराशे शब्द मर्यादेतील निबंध सादर केला होता. या यशाबद्दल तिला आकर्षक चषक, प्रमाणपत्र आणि एक हजार रुपयांचे रोख पारितोषिक प्रदान करण्यात आलं. तनिष्कचा सत्कार संस्थेचे सहसचिव गजेंद्र बंदी यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी ज्येष्ठ संचालक विकासांना पाटील, मुख्याध्यापक श्रीरंग तांबे, उपमुख्याध्यापक बी जी कुंभार, पर्यवेक्षक महंतेश दड्डी उपस्थित होते. तिला या यशासाठी रवींद्र भंडारे, संपत सावंत, गीता पाटील, प्राध्यापक दिनेश चिकुर्डे आणि वर्ग शिक्षिका सविता कमनुरी यांचे बहुमोल मार्गदर्शन लाभलं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.